खूप अ, दिवसांची खरं म्हणजे आमची सर्वांचीच इच्छा होती अ, नागपूरला दीक्षाभूमीला आणि आपल्या सर्वांचेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी महू अशा दोन्ही यात्रा खरं म्हणजे एकत्रित करायच्या होत्या, परंतु आम्हाला स्पेशल ट्रेनची उपलब्धता झाली नाही, त्यामुळे नागपूर दीक्षाभूमीची यात्रा आज त्या ठिकाणी पार पडते. खरं म्हणजे डिसेंबरमध्ये आम्हाला या यात्रेसाठी यायचं होतं, परंतु डिसेंबरमध्ये गाड्यांचं आणि बुकिंगचं अवेलेबिलिटी न झाल्यामुळे आता जानेवारीमध्ये त्या ठिकाणी पार पडते. आणि सर्वात मोठा आनंद हा आहे की सर्व पुरंदर हवेलीमधील आमचे सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन ही यात्रा त्या ठिकाणी करतोय. दीक्षाभूमीवरती अनेक वेळा खरं म्हणजे नतमस्तक व्हायचा योग आला, परंतु आजचा आनंद खूप वेगळा आहे, कारण माझ्या सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन येणं, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद द्विगुणित करून जातो. आणि निश्चितपणे मी या ठिकाणी अ, तथागत गौतम बुद्धांना मी नतमस्तक होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, कर्तृत्व, त्यांनी दिलेली समाजाला दिशा आणि खऱ्या अर्थाने जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीला दिलेलं संविधान आणि दिशा ही चिरंतकाळ आमच्या सर्वांच्याच मनामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे, हेच मला या ठिकाणी मुद्दा म्हणून उल्लेख करायचा आहे.
हो या की आत फोटोला.
हा, या इथपर्यंत या.
या मागे मागे साहेब.
हा बघा ताई, दादा इकडे या थोडा चेहरा दिसू द्या तुमचा. हा.
चलो हमने ट्रेन पकड़नी है बेटे, चलो लेना।
दानं धनं शील रक्कन्तु सबदा भावना भवन्तु गच्छन्तु देवता गता सभ्य बुद्धा बलपत्ता पच्चपानाच यबल अरतानाच तेजेन रक्क बांधामि सभ्यसो आकाशट्टा सुकुमट्टा देवनागा मैतिका वेदुकन्मुदित्वा चिररक्कन्तु शासन आकाशट्टा सुकुमट्टा देवनागा मैतिका वेदुकन्मुदित्वा चिररक्कन्तु देशन आकाशट्टा सुकुमट्टा देवनागा मैतिका वेदुकन्मुदित्वा चिररक्कन्तु तव पर्यंत भवतु सब मंगलम रक्कन्तु सब देवता सब.
सोपर्ण रणपिसे, कृपया आपण या ठिकाणी मंचावरती यायचे. सगळे समोर.